नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज इयत्ता दहावीचा निकाल आहे. सर्वांना इयत्ता दहावीच्या निकालाच्या माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तुमचा निकाल खरंच खूप चांगला लागो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, दहावीचा निकाल जो आहे तो आज एक वाजल्यापासून तुम्हाला बोर्डाच्या वेबसाईटवरती आणि त्याचबरोबर इतरही काही वेबसाईट्स आहेत त्या वेबसाईटवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर हा निकाल कसा बघायचा, कुठं बघायचा, कुठल्या वेबसाईटवर बघाय आपल्याला मिळेल बघायला, तर त्यावरती थोडीशी चर्चा करूयात. बघा मित्रांनो, निकाल बघण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचा सीट नंबर म्हणजे हॉल तिकीट नंबर. निकाल बघताना हॉल तिकीट जे आहे ते आपलं सोबत ठेवा. हॉल तिकीट नंबर तुमचा पाहिजे आणि त्या हॉल तिकीट नंबर सोबत तुमच्या आईचं नाव सुद्धा तुम्हाला निकाल बघताना ॲड करावं लागतं. ओके, तर निकाल कोणत्या लिंकवर आणि कसा बघायचा ते बघूयात. बघा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाल आणि थोडंसं खाली स्क्रोलिंग करत आलं की चार पाच लिंक आहेत मित्रांनो. ते चार पाच लिंक मी तुम्हाला दिलेले आहेत, त्यापैकी पहिली, दुसरी, तिसरी कुठल्याही एखाद्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर रिझल्टचं एक इंटरफेस दिसेल, तिथं तुमचा सीट नंबर टाका, त्याचबरोबर आईचं नाव टाका आणि व्ह्यू रिझल्ट करा, म्हणजे तुम्हाला तुमचा निकाल बघायला मिळेल. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा निकाल बघू शकताय. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही निकाल बघू शकताय. तर आत्ताच लगेच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्या वेबसाईटवरती जाल आणि खाली तुम्हाला बऱ्याच लिंक मिळतील, त्यापैकी काही लिंकवरती क्लिक करून तुम्ही निकाल बघू शकता. ओके मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा बोर्ड परीक्षे परीक्षेच्या निकालाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. निकाल लागल्यानंतर मित्रांनो लगेच तुम्ही विचार करा की दहावी नंतर मला आता कुठे ॲडमिशन घ्यायचं, त्यावरती सुद्धा विचार करा. त्यावर आपण उद्या लाईव्ह येऊन चर्चा करूयात की दहावीची परीक्षा झाली, आता निकाल पण लागला, आता आपण कुठं कसं ॲडमिशन घ्यायचं, ॲडमिशन प्रोसेस काय असते, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारी वगैरे आपण लाईव्ह चर्चा करूया. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितली त्याबद्दल धन्यवाद. आता लगेच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून निकाल बघा. बाय मित्रांनो, धन्यवाद.